जगातील पंख असूनही न उडणारे 10 पक्षी. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की पक्षी आणि प्राण्यांमध्ये फरक असतो, तो म्हणजे पक्ष्यांमध्ये असलेल्या पंखांचा. जसे की पक्षी पंखांमुळे हवेत उडू शकतात आणि जगभरात अशा हजारो पक्ष्यांच्या प्रजाती आढळून येतात ज्या हवेत उडण्यास सक्षम असतात, तर काही पक्षी पंख असून देखील उडत नाहीत. अशातच आज आपण जगातील पंख असूनही न उडणारे 10 पक्षी कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, वेका. वेका हा तपकिरी रंगाचा पक्षी आहे जो साधारणतः कोंबडीच्या आकाराचा असतो, जो कीटक आणि छोटी मोठी फळे खाऊन आपला उदरनिर्वाह करत असतो. या पक्षाला पंख असून देखील तो उडण्यास असमर्थ आहे. तसेच या पक्षाला माओरी कोंबडी किंवा लाकूड हेन म्हणूनही ओळखले जाते. नंबर 9, ताकाहे. अलीकडेच नामशेष होत चाललेला ताकाहे हा एक बैठा आणि उडता न येणारा पक्षी आहे जो सध्या अल्पाइन गवताळ प्रदेशाच्या अधिवास भागात आढळून येतो आणि बर्फ येईपर्यंत तो गवताळ प्रदेशातच राहतो. हा पक्षी आपल्याला मोठ्या प्रमाणात न्यूझीलंड या देशात पाहायला मिळतो, ज्याला मुख्यतः दलदलीच्या ठिकाणी राहायला आवडते. नंबर 8, स्टीमर बदक. स्टीमर डक म्हणजेच बदक हा देखील हवेत न उडू शकणारा पक्षी आहे जो दक्षिण अमेरिकेत पाहायला मिळतो. पाण्यात राहणारे हे बदक काळ्या आणि तपकिरी रंगाचे असतात, जे आकाराने खूप लहान असतात. नंबर 7, इमू. इमू हा ऑस्ट्रेलियामध्ये आढळणारा व हवेत न उडता येणारा पक्षी आहे जो जगातील सर्वात उंच पक्ष्यांपैकी एक म्हणून ओळखला जातो. हा पक्षी न उडण्याचे कारण त्याचे लहान पंख असतात, जे पूर्णपणे विकसित झालेले नसतात. जास्तीत जास्त 2 मीटरपर्यंत हा पक्षी काही सेकंदापर्यंत उडू शकतो. Number 6, लिटल स्पॉटेड किवी. लिटल स्पॉटेड किवी हा पक्षी पंख असून देखील न उडू शकणाऱ्या पक्ष्यांपैकी एक आहे जो मोठ्या प्रमाणात न्यूझीलंडमध्ये पाहायला मिळतो. हा पक्षी त्याच्या प्रजातींमध्ये सर्वात लहान पक्षी आहे, ज्याचे पंख आणि छातीचे स्नायू योग्यरित्या विकसित न झाल्यामुळे तो हवेत उडू शकत नाही. नंबर 5, काकापो. पोपटाप्रमाणे दिसणारा काकापो हा पक्षी अतिशय दुर्मिळ प्रजातीचा आहे जो पंख असून देखील हवेत उडू शकत नाही. नामशेष होत चाललेल्या या पक्षाची संख्या जमिनीवर फक्त 200 असल्याचे सांगितले जाते. नंबर 4, गुआम रेल. गुआम रेल ज्यालाच गॅलिरलस ॲस्टोनी म्हणून ओळखले जाते, हा पक्षी पंख असून देखील हवेत उडू शकत नाही, जो अमेरिकेच्या गुआम या प्रदेशात आढळतो. स्थानिक पातळीवर कोको म्हणून ओळखला जाणारा हा एक गुप्त आणि प्रादेशिक पक्षी आहे जो वर्षभर जमिनीवर घरटे बांधतो आणि साप व उंदीर यासारखे नैसर्गिक भक्षक खात असतो. नंबर 3, कॅसोवरी. कॅसोवरी हा अतिशय दुर्लभ प्रकारचा पक्षी आहे जो साधारणतः 20 ते 40 वर्षापर्यंत जगतो. त्यामुळे या पक्षाला अतिशय धोकादायक मानले जाते. हा पक्षी मोठ्या प्रमाणात उत्तर पूर्व ऑस्ट्रेलिया, इंडोनेशिया आणि न्यू गिनीमध्ये आढळून येतो. या पक्षाचे सरासरी वजन 45 किलो तर उंची 155 सेंटीमीटर पर्यंत असते.
नंबर 2, शहामृग. शहामृग हा जगातील सर्वात मोठा आणि वेगाने धावणारा पक्षी आहे, ज्याचे पाय खूप मोठे असतात, परंतु शरीराच्या तुलनेने पंख खूप लहान असतात. म्हणूनच हा पक्षी वेगाने धावतो, परंतु हवेत उडू शकत नाही. आणि या पक्षाचे सरासरी वजन 104 किलो तर लांबी 210 सेंटीमीटर पर्यंत असते. नंबर 1, पेग्विन पक्षी. अंटार्क्टिका बेटावर मोठ्या प्रमाणात आढळून येणारा पेग्विन हा पक्षी देखील पंख असून उडू शकत नाही. तसेच पेग्विन हा सेप्नेसिडी कुटुंबातील एक समुद्री पक्षी आहे, जो पाण्याखाली पोहण्यासाठी त्याच्या पंखाचा वापर करतो, परंतु तो हवेत उडू शकत नाही. आणि हे पक्षी मासे व इतर सी फूड खाऊन आपला उदरनिर्वाह करत असतात. तर मित्रांनो, आज आपण जगातील पंख असूनही न उडणारे 10 पक्षी कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला यापैकी कोणकोणते पक्षी माहिती होते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.